कशा आहेत वहिनी?
हो ताई, तुम्ही? फोन नाही काय नाही, अचानक कसं काय आलासा?
हो आहो, म्हटलं आता रक्षाबंधन 8 दिवसावर आलाय आणि तुमच्या सगळ्यांची खूप आठवण पण येत होती ना, म्हटलं भावाला राखी पण बांधायची होईल आणि 8 दिवस राहता पण येईल, म्हणून आले बघा.
बरं बरं, या या या. बरं.
इथे बसा ताई.
हो हो, बसते. हे घ्या पाणी. हां. दादा कुठे गेला वहिनी? हो, आहेत ना आतमध्ये. आहे वय घरात, बोलवा की. हां, आणते आणते, बोलवून आणते. हो, तुमची बहीण आली आहे बाहेर. रक्षाबंधनच्या नावाखाली सगळा गबाळ बोरा बिस्तारा उचलून आली तोंडवर करून आठवडाभर राहायला. हा, इथं काय धर्मशाळा खोलून ठेवल्या वय? कुणी बी या न आठवडाभर राहावा, महिनाभर राहावा, मी हायच इथं नोकरानी करायला. हा, ही जर आठवडाभर इथं राहिली तर मी कधी जाणार आहे माझ्या भावाकडं? हा, आणि आई होत्या तेव्हा ह्यांचं सगळं करतच होत्या का नाही? आता ह्या महाराणींच्या उठाठेवी आम्ही पण करायच्या, ह्यांची सेवा आम्हीच करतो. कधी बी या तोंडवर करून, कवा बी राहावा. ती काय नाही, ती राखी आत्ताच्या आत्ता तिला बांध म्हणा आणि जा म्हणा. आणि तुम्हाला अगोदरच सांगते, 1000 एक अन 5000 एक अन असलं काय जर तिला ववाळणी बिवाळणी टाकली तर अगोदरच सांगून ठेवते, 100 रुपये गुपचूप द्यायची. हा, तुम्हाला बहिणीवर उधळायला म्हणताना काही कमी पडत नाही आणि मी जेव्हा मागते तेव्हा तुम्हाला कायम भिकारपणाच आलेला असतो. काय नाही, ती 100 रुपये टाकायची. चला लवकर आता.
अरे दादा, बस बस बस.
झालरी.
अरे मी आठवडाभर इथं राहायलाच आले होते, पण इमर्जन्सी तुझ्या दाजीचा फोन आला ना, त्यामुळे जावं लागते. मग म्हटलं आता आठवड्यानी परत जमेल नाही जमेल यायला, म्हटलं लागलंच आता राखी बांधून जावं तुला. इकडं.
ओळखीचे चेहरे, मी अनामिक एकटी.
अरे अरे अरे, पैसे वगैरे नको नको नको, खरंच नको पैसे वगैरे. हे ठेव, राहू दे, नको. अरे मी काय पैशासाठी आली आहे का? मी एक आपला हक्काचा भाऊ म्हणून आली आहे बघ. तू पण कधीतरी आपल्या हक्काच्या बहिणीला म्हणून 15 दिवसातून राहू दे, महिन्यातून तरी कधीतरी फोन करत जा रे. पूर्णच विसरून गेलायस. आईच्या नंतर आपलं म्हणणारं फक्त तूच राहिलायस बघ आता. कधीतरी हक्काने आपली बहीण म्हणून 2 दिवस माझ्याकडे पण येत जा रे. बरं वाटेल मला तेवढंच की आपलं पण कोणीतरी आहे म्हणून. म्हणून म्हणते हक्काने बहिणीला कधीतरी फोन करत जा. चालतंय, चल, मला उशीर होतोय. तुम्ही पण या वहिनी पुढच्या वेळेस. चालेल, चला येते. चल दादा, येते हां, मला उशीर होतोय.